नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण अशी भन्नाट रेसिपी करणार आहोत, म्हणजेच मसाले भात. तर तुम्ही म्हणाल मसाले भात किती सोपा आहे, तर हा आजचा तर अगदी सोपा आहे, कारण आपण काळ्या मसाल्याची जी भाजी करतो त्यासाठी जे वाटण वाटतो त्या वाटणापासून आज आपण झटपट असं मसाले भात करणार आहोत. अतिशय टेस्टी आहे आणि वेळसुद्धा आपल्याला कमी लागणार आहे. चला तर मग सुरू करूयात. तर त्यासाठी दोन वाट्या आपल्याला बासमती तांदूळ लागेल. तर तुमच्याकडे कोणताही तांदूळ अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता. जर मोकळा हवा असेल तर तुम्ही कोलम घेऊ शकता किंवा कोणताही जाडसर तांदूळ घ्या, आणि मऊ हवा असेल तर इंद्रायणी तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता हे जे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत ते स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घ्यायचे आणि बासमती तांदूळ असेल तर अर्धा तास आपण भरपूर पाण्यामध्ये आता भिजत घालून ठेवायचा आहे बाजूला. तर आता तांदूळ भिजते तोपर्यंत आपण अशी तयारी करून घ्यायची की ज्या घरात तुमच्याकडे अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही कापून घ्यायच्यात. तर आता मी फ्लॉवर होता, फ्लॉवरचे मोठे मोठे मी फुलं कापून घेतलेली आहेत, दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, एक मोठा असा टोमॅटो कापून घेतला आहे आणि एक वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे. तर फ्रोझन मटारची आपण रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिलेली नसेल तर पहा आणि वाटाणे तुम्ही साठवून ठेवा. आता मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे सगळा. तर दोन चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, डाळ्या घेतल्यात एक चमचा, एक लसणाची कांडी सोलून घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, धने घेतलेत, कोथिंबीर आणि आलं. आता हे सगळं साहित्य आपण मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर आता पहिल्यांदा आपण सुके मसाले भाजून घेऊयात आणि नंतर धन्यामध्ये आपण तेल टाकून भाजून घ्यायचं. तर पुन्हा तेल टाकून आपण त्यामध्ये कांदा भाजायचा आहे. तर कांदा आणि लसूण अगदी मस्त गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे. तर आता पाणी घालून आपण हा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर हा जो मसाला आहे तर माझ्याकडे दोन तीन भाज्यांना पुरेल एवढा मी एकदम करून ठेवते फ्रीजमध्ये. तर हाच मसाला मी फ्रीजमध्ये करून ठेवलेला होता. तर अर्धी वाटी आपण मसाला त्यातला घ्यायचा आहे आपल्याला मसाले भातासाठी. तर आता तोच मसाला आहे, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी तो वेगळा केलेला होता. आता तोच मसाला वापरून आपण आज मसाले भात करणार आहोत. तर बघा, आता पहिल्यांदा मी एक भांडं तापायला ठेवलं आहे, त्यात दोन ते तीन चमचे आपण तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं तापून द्यायचं आहे. आता आपण याला फोडणी घे करायची. तर तेलामध्ये पहिल्यांदा टाकायची मोहरी, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, नंतर टाकायचे हिंग आपण, आणि तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता तुम्ही टाकू शकता. आता दोन हिरव्या मिरच्या मी एक उभी चीर दिलेली आहे मिरचीला, तर त्या टाकलेल्या आहेत. तर चीर जर दिली नाही तर अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे चीर तुम्ही मिरच्याला नक्की द्या. आणि त्यामध्येच आता हा वाटलेला जो मसाला आहे काळा मसाला तो त्यात टाकायचा आहे. तर हा जर मसाला आपल्याकडे अगदी जर तयार असेल तर या मसाले भाताला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आता हा मसाला जो आहे तर तेल सुटेपर्यंत परतायचा आहे, पण त्यामध्ये आपण आता कोरडे मसाले घालून घ्यायचे. तर हळद घातली मी, घरचा काळा मसाला घातलेला आहे, नंतर दोन चमचे धने पावडर टाकली, नंतर किचन किंग मसाला टाकला आहे, नंतर थोडासा मटण मसाला घातला आहे. तुम्हाला कोणतेही मसाले आवडत असतील तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि नंतर लाल मे बेडगी मिरची पावडर मी त्यामध्ये टाकलेली आहे. आता हे सगळे मसाले जे आहेत आपण आता मंद गॅसवरती या मसाल्याबरोबर परतून घ्यायचे. नंतर आपण थोडासा गरम मसाला घातला आहे, कारण काळ्या मसाल्यामध्ये माझ्या थोडासा गरम मसाला होता म्हणून थोडासा टाकला आहे. तर तुम्हाला जर गरम मसाला घालायचा नसेल तर खडा मसाला घालू शकता तुम्ही यामध्ये. आता आपण पूर्ण मसाले भाताला जेवढं मीठ घालणार आहोत त्यातलं निम्मं मीठ आपण यामध्ये घालायचं आहे आणि मसाल्यात परतून घ्यायचं आहे. आता या सगळ्या ज्या भाज्या आहेत आपण कापून घेतलेल्या त्या तुम्ही यामध्ये टाका. आता या भाज्यांबरोबर तुम्ही ढोबळी मिरची घेऊ शकता, गाजर घेऊ शकता, बरेच काही भाज्या आहेत. मुलं खात नसतील तर तुम्ही त्या भाज्या यामध्ये टाकून तुम्ही मुलांना मसाले भात खाऊ घाला. आता हे सगळं परतून झाल्यानंतर टोमॅटो आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि या अगोदर आपण हे दहीसुद्धा घेतलेलं होतं, अर्धी वाटी दही त्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे हा मसाले भात अगदी ड्राय होत नाही, मस्त असा छान होतो. तर आता हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर आपण त्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जवळपास एक वाटीभर पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून आपण अर् ह्या भाज्या ज्या आहेत त्या अर्ध्या कच्च्या शिजवून घ्यायच्या. म्हणजे जवळपास एक प्रकारची आपण ही भाजीच तयार करायची. सर्व भाज्या एकत्र करून जवळपास ही भाजीच तयार होणार आहे. तर दोन तीन मिनिटासाठी मी झाकण त्यावर ठेवलेलं होत आहे. आता जे तांदूळ आपला अर्धा तास झालेला आहे, चांगला भिजला आहे तांदूळ. आता आपण एका चाळणीवरती तो ओतायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं आपण काढून टाकायचं आहे. तर हे पाणी जे आहे सगळं निथळून चाळणीतून खाली येतं आणि आता हा जो तांदूळ आहे अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. तर आता बघा जवळपास तीन मिनिट झालेली आहेत. तर आपण आता झाकण काढून पाहूयात. हे बघा त्यातलं भरपूर असं पाणी आटलेलं आहे आणि ह्या ज्या भाज्या आहेत आता अर्ध्या कच्च्या आता शिजलेल्या आहेत. तर आपण आता चेकसुद्धा करून बघूयात. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आता एक बटाट्याची फोड घेऊन आपण चेक करूयात. तर बघा चमच्याने दाबून हे बघा थोडासा जोरात दाब द्यावा लागतो तेव्हा कुठे बटाट्याच्या दोन फोडी होतात, म्हणजे अर्ध्या कच्च्या ह्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता राहिल्या राहिलेल्या ज्या अर्ध्या कच्च्या आहेत तर त्या तांदळासोबत शिजल्या जातात. आता हा जो तांदूळ आपण अर्धा तास भिजत घातला होता त्यामुळे आता शिजायला त्यालासुद्धा जास्त वेळ लागणार नाही.
म्हणून अगदी बरोबर अर्ध्या कच्च्या ह्या भाज्या आणि हा तांदूळ अगदी बरोबर शिजणार आहे. आता त्यात आपण हा तांदूळ टाकायचा आहे आणि जे राहिलेलं मीठ आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हवं तर तुम्ही थोडंसं मोठं भांडं घ्या, कारण जर हा तांदूळ शिजला तो फुगतो आणि मग जवळपास आपल्या जर भांडं थोडंसं छोटं जर असेल तर त्यामध्ये बसणार नाही आणि मग थोडासा दाटला जाईल आणि हलवायला पण थोडंसं सोपं जातं. तर माझं भांडं थोडंसं कमी पडतंय, पण तरी आता तसंच मी आता हलवते. तर बघा आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात मी साजूक तूप टाकते दोन ते तीन चमचे. आपण आता हा जो मसाले भात आहे तो बिर्याणी स्टाईल करतोय. बिर्याणी जशी असते त्याच टाईप आणि त्याच चवीची लागणार आहे आपली ही व्हेज बिर्याणी किंवा मसाले भातसुद्धा तुम्ही म्हणू शकता. संध्याकाळी आपल्याला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला असेल तर आणि मसाला आपला तयार जर असेल तर हा जो मसाले भात आहे तो लगेच आपला पटकन तयार होतो. तर आता हे सगळं मिक्स केल्यानंतर मी दुसऱ्या शेगडीवरती गॅसच्या पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी म्हणजेच दोन वाट्या तांदळासाठी मी चार वाट्या पाणी गरम केलेलं आहे आणि आता ते सर्व त्यामध्ये टाकले. तर आता जसे तुमचे तांदूळ असतील जुने नवे त्यानुसार आपल्याला हे पाणी लागणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही तीन ते साडेतीन वाट्या गरम पाणी त्यामध्ये घाला आणि पुन्हा झाकण ठेवून शिजवून बघा आणि मधून मधून चेक करा. जर थोडंसं पुन्हा तांदूळ जर कच्चा वाटला तर पु-, पुन्हा तुम्ही थोडंसं पाणी वरून टाकू शकता. तर आता मी ह्याच्यात चार वाट्या पाणी घातलं होतं. अगदी मला तर वाटतंय अगदी परफेक्ट झालेलं आहे. मस्त असा आपला हा भात झालेला आहे. वरून परत पाणी टाकण्याची सुद्धा गरज नाही किंवा कमीसुद्धा पडलेलं नाही किंवा जास्तही झालेलं नाही. आता आपण पुन्हा साजूक तूप टाकूयात एक दोन चमचे, म्हणजे मस्त असा मसाले भात आपला तयार होईल. आता त्यावरती चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता गॅस बंद केलेला आहे आणि झाकण ठेवून थोडीशी आपण वाफेवरती हा भात होऊ द्यायचा आहे. तर बघा मस्त घमघमाट ह्या मसाले भाताचा सुटलेला आहे घरामध्ये आणि मस्त गरमागरम वाफाळलेला हा मसाले भात अगदी झटपट होतो, टेस्टी पण होतो. हा मसाले भात तुम्ही म्हणू शकता किंवा व्हेज बिर्याणी म्हणू शकता, पण अगदी झटपट आणि लवकर होणार आहे. घरात तुम्ही हा मसाला भाजीसाठी जेव्हा वाटून ठेवता तो जर असेल तर अगदी ही भा हा मसाले भात आपण पटकन करू शकतो. तर बघा अगदी मोकळा सळसळीत असा हा मसाले भात आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही आता जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजे रोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतात ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.